आणि याच संयुक्तिकमध्ये आपला गौरी आरास देखावाच्या जो देखावा केला होता, ते भगिनींनी मातांनी जे केला होता, तर आपली संस्कृती जोपासण्याचं काम केलेलं आहे आणि ह्याचं प्रमाण पुढल्या वर्षी वाढावं यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत, आमचं योगदानही असेल पुढल्या वर्षी. आणि या प्रसंगी विशेष आमचं या ठिकाणी उपस्थित राहण्याचा म्हणजे इंटरेस्ट असा आहे की जी विधानसभा आहे आणि आपला मतदारसंघ आहे, तर केज विधानसभा मतदारसंघामध्ये विकास जो व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. राहिला प्रश्न शासकीय कार्यालय या ठिकाणी आलेले आहेत, तर ते कुठे आणलेत असं म्हणता येणार नाही, कारण हे लोकसंख्या जशी वाढत जाते त्या पद्धतीचं ते नैसर्गिक समीकरण असतं आणि त्या पद्धतीनं जशी ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, हे जसं लोकसंख्याच्या आधारावर वाढल्या जात असतं त्या पद्धतीनंच या ठिकाणी जे जिल्हा लेवलचे कार्यालय आलेले आहेत हे कोणी स्वतःची पाठ थोपटून घ्यायचं कारण नाही, नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेने हे कार्यालय आलेले आहेत. आणि या ठिकाणी विशेष म्हणून मी इच्छुक उमेदवार आहे आणि सध्या मतदारसंघाची फार बिकट परिस्थिती आहे, तर मतदारसंघामध्ये सुशिक्षित बेकार तरुणांचा प्रश्न खूप मोठा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एम I D C नाहीत आणि आताच आमचे सहकारी कांबळे सर त्यांनी पाच प्रश्न उद्भवलेले म्हणजे उपस्थित केलेले आहेत, ते प्रश्न सुद्धा मी आमदार झाल्यानंतर एकाच टर्ममध्ये निकाली काढीन. आणि आपले माऊली कांबळे साहेब आहेत ज्येष्ठ, त्यांनी जे व्यक्त केलं की भावी आम उमेदवारांना आजी आमदार म्हणून निवडून आणायचं आहे, तर त्यासाठी मी सज्ज आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचा अनुभव माझ्या पाठीशी राहावा आणि मी त्याला शंभर टक्के परिपूर्ण या ठिकाणी उतरेन अशी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी केज मतदारसंघातूनच नाही तर पूर्ण भारत देशामधून जातीवाद हा मूळ मुळासंगट नष्ट करण्यासाठी माझं प्रथम प्राधान्य असणार आहे. त्याचबरोबर आता मोरे सरांनी उल्लेख केला की मी शिवसेनेच्या माध्यमातून मी स्वबळावर वीस रुपयात एक उत्कृष्ट भोजनाचा उपक्रम राबवला. त्या उपक्रमाची नोंद माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने घेतली आणि त्यावेळेस माझी चर्चा झाली, ते त्यांना आवडलं. त्यांनी त्यांच्या दोन हजार एकोणीसच्या जाहीरनाम्यामध्ये शिवभोजन हे दहा रुपयामध्ये जनतेसाठी उपलब्ध करून देऊ म्हणून जाहीरनामा काढला. योगायोगाने शिवसेना सत्तेत आली, त्यांनी तो उपक्रम राबवला आणि आज महाराष्ट्रभर वीस रुपयाचं जेवण जे आहे तर त्यांनी दहा रुपयातच शासकीय जेवण माध्यमातून ते उपलब्ध करून दिलं. याचं कुठेतरी पुण्य मला भेटल अशी मी आशा बाळगतो. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीला मी भारावून जाऊन केज मतदारसंघामध्ये मी जर आमदार झालो तर दररोज पाच हजार लोकांना मोफत जेवण देण्याचा मी संकल्प या ठिकाणी स्वबळावर मी या ठिकाणी जाहीर करतो आणि संकल्प घेतो. याबद्दल अ, सगळ्याच अ, मतदारसंघातील मतदार बंधूंचं, भगिनींचं मला आशीर्वाद राहावा आणि मला जर उमेदवारी भेटली, मी जर उभा राहिलो तर मला ओळख ठेवून मला निवडून द्यावं ही विनंती करतो. जय हिंद, जय भारत.